14 वर्षात पदार्पण केलेलं आहे त्यांनी 13 वर्षात.
हो, बरोबर आहे सगळा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण चालल्या मस्त चालत.
शेंगदाणे, कांदे, पोहे आणि कोथिंबीर, एक नंबर.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वजण बघू स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस एक नंबर आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे. कारण आपल्या अटाई गावातून आपले साईबाबांची पालखी झालेली आहे, अटाई ते शिर्डी. आपल्या मंडळाचं नाव आहे जय साई माऊली सेवा मंडळ. आणि मित्रांनो, आपल्या मंडळाला 13 वर्ष पूर्ण आता 14 वर्षात प्रवेश केलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा माझा भाऊ पायवारी चाललेला आहे, विवेक चालला आहे आणि मी माझ्या मित्रपरिवारासोबत टिटॉवर चाललो आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्ती होणार मित्रांनो. तुम्ही तसे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कुठे जाऊ नका. आणि चॅनलला कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. पटकन आणि 1K apply करून टाका, काचा बटन दिला टॅप करा लवकर. चला आता आपण जाऊ मित्रांनो. आणि दर टायमाला मित्रांनो मी ब्लॉग स्टार्ट करतो आणि भाई मला मी लेटच पोचतो भाई, आज पण लेट पोचणार. मी सर्वजण गेलेत पुढं, मीच मागं राहिलो. चला आता आपण लवकर जाऊ, तशा ब्लॉगमध्ये कंटिन्यू, कुठे जाऊ नका. चलो.
येथील नाश्ता जोड फुल. काय बोलतो?
चालेल, कांदे पोहे खायचे चालू आहे. पुढे जाऊन आता बघू काय काय विषय होणार आहे ते आपण बघू ब्लॉग मध्ये.
आपल्या
साईराम या या नाश्ता, सकाळचा नाश्ता खावा.
थांब हे. हे विघ्नहर्ता काय आहे?
रपरपीत कांदा पोहे, मेजवानी, शेंगदाणे, कांदे पोहे आणि कोथिंबीर, एक नंबर.
नमस्कार, मी सचिन पाटील. आपले परममित्र शशिकांत पाटील, भूषण पाटील, मनोज पाटील, जय साई माऊली सेवा मंडळ अटाळी यांनी 13 वर्ष पूर्ण करून 14व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्यांनी 13 वर्षात साई माऊली या सेवा मंडळाने पदयात्रा काढणे हे त्यांच्या मनोभावी आहे आणि ते मनापासून ती पदयात्रा काढतात. या पदयात्रेसाठी ते 2-3 महिने अगोदर तयारी लागतात आणि ही तयारी करताना राहुल पाटील, भालचंद्र पाटील हे अतिशय एकदम मनापासून कष्ट करतात आणि काही भक्तांसाठी जी सेवा करता येईल त्या सेवेसाठी ते मनोभावी उतरतात आणि त्यांच्या खाण्यापिण्याचं, राहण्याचं योग्य अशी सेवा करतात आणि त्यांना 14व्या वर्षासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. ओम साईराम.
भाऊ काय बोलतो?
भाऊ बरोबर आहे सगळा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण चालल्या मस्त चालत टिटवाल्यापर्यंत. अर्धी पोरं आहेत किती चालले चालले जेवायला रात पण चालले त्यांच्याबरोबर.
अरे नाही नाही नाही. काय बोलतो कपिल?
ओम साईराम.
साईराम.
आपण दरवर्षीप्रमाणे टिटवालापर्यंत पूर्ण पायवारी तर करत नाही, आपण टिटवालापर्यंत नक्कीच जातो आपल्या पोरांना प्रोत्साहन देण्यासाठी. त्या वर्षी पण चाललोय, दरवर्षी जाणार, जोपर्यंत आहे तोपर्यंत जाणार.
मग ओम साईराम.
त्याला ओम साईराम.
निशांत काय निंबोळीवरून चालले बोलतो तू? जेवायला चालले बोलतात.
नाही जाय गेलो असतो पण जरा आता कसं सगळे कामं बिमामध्ये बिझी आहेत म्हणून आता तेवढं काही जमणार नाही आपल्याला.
हे असे दलित लोक असतात, त्यांनी जेवायला जातात मग.
पण नक्की जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपण नक्की पूर्ण साईवारी करूच नक्की.
आपण आपली पालखी भेटायला शिर्डीला त्या दिवशी, शेवटच्या दिवशी आपण नक्की जाणार आहे सर्व पोरांना भेटायला आणि साईबाई दर्शन घ्यायला जाऊ आपण.
नक्कीच नक्कीच. बाकी आजचं वातावरण एक नंबर आहे, दिवस पण आजचा भारी एकदम.
हो
बाकी चालले शिर्डीला आणि एकदम उत्साहाचा दिवस आहे आजचा. छान छान गाणे वाजतात ते. तुम्ही उशिरा उठले बोलतात.
हो, मी आताच उठलो, घराची तर झोपलेलो होतो, घराची आवाज आला ना बँडचा, नंतर समजला की आज पालखी आहे. आंघोळ केलं, डायरेक्ट आलो, कामच पाहिजे डायरेक्ट.
माझा तर विषय येत नाही, रोजचा ठरलेला आहे, झोपायचा उठायचा झोपायचा उठायचा आपला विषय. आळशी आळशी माणूस असेल ना त्याच्यामध्ये रेकॉर्ड जर कोणी तोडला असेल तो आमचा कपिल.
सगळ्यात आरती कपिल आहे. नाही, मी नाही. आता जर आरती असतो तर आलो नसतो, पण आलो. आरती नाही आहे.
तुम्हाला आम्ही एक असा माणूस दाखवताना तो दरवेळी जातो पायवारीला, पण तो जेवायला जातो बिचारा. थांबा दाखवतो, पुढे भेटेल तो.
वर्ष पालखीचा भावा?
पालखीचा पहिलाच वर्ष म्हणजे ह्या पालखीचा जय साई माऊली म्हणून पहिल्यांदा चालतो.
पहिला वर्ष आहे?
हा, पहिला वर्ष
अरे खूप भारी भावा.
बोला मग काय बोलतो?
काय बोलतो बाकी, कसं हो आलेला आहे? काय बोलतो भावा, कसं आहे? साईराम.
भेटायला थोडा उशीर झाला, बाहेर जायचं होतं, ते कॅन्सल करून आलो इकडे.
तरी बोला वैभव दिसत नाही पालखी कुठे. आता बघितलं तर वैभव दिसला. सगळ्यात उशीर आलेला मुलगा आहे भावानो. काय बोलतो भावा?
यावर्षी उशीर झाला, नाहीतर स्टार्टिंग पासून असतो दरवर्षी.
दरवर्षी आता वैभव आपल्या पालखीला आम्ही टिटो पण.
काही नाही, याला ब्लॉग मध्ये घेऊन फायदा. ह्यो आळशी झाले पूर्ण.
काय आळशी झाला.
आज बर्थडे असून लेट आले माणसाने. बर्थडेच्या दिवशी लवकर उठला पाहिजे.
बर्थडे भावाचा. अरे भावा, हॅपी बर्थडे भावा, हॅपी बर्थडे.
धन्यवाद, धन्यवाद.
साई तुला शुभेच्छा भावा. भावाचा बर्थडे पण आहे आपल्या.
अशा खास दिवशी माझ्याकडून जाणून घेत जा.
ए मग आज पार्टी बिटी घ्यायची आपल्याला का बर्थडे भाई?
नाही नाही नाही, आज
आज नाही, उद्या.
वैभव, तू गाडी घेऊन.
उद्या. ओम साईराम.
ओम साईराम. काय तो विवेक,
मामा
काय तो किती वर्ष पालखीचं?
दुसरंच वर्ष आहे पालखीचं.
आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आहे, माझ्या भावाचं युट्यूब चॅनल आहे विवेक सावंत ब्लॉग. या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा तुम्ही.
दिवस चॅनल आहे, आज पहिलाच दिवस आहे ब्लॉगचा.
आज पहिला लगेच ब्लॉग पडते.
बघत राहाल तुम्ही थोड्याच दिवसात माझे ब्लॉग पडतील.
ब्लॉगला खूप प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा चॅनलला त्याच्या. काय होतं बाकी?
एक नंबर. ओम साईराम.
ओम साईराम.
माझे ब्लॉग बघत राहा, रोजला रोज रोजच्या रोज ब्लॉग पडत राहतील माझे.
तुम्हाला डेली अपडेट भेटेल. तुम्ही विवेक सावंत ब्लॉग्स या चॅनल जाऊन सबस्क्राईब करा पहिले, तुम्हाला डेली अपडेट भेटेल.
जय साईनाथ.
जय साईनाथ. चला, ए आज काय लास्ट बोलता तू?
आहे ना भाऊ.
हा, साईराम.
ओम साईराम भाऊ.
काय बोलतो बाकी?
काय नाही, मजा येते.
किती वर्ष पालखीचं?
पहिलाच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे का? मस्त मस्त.
बघू आता कसा प्रवास होतो.
प्रवास एक नंबर होईल, साईमा प्रवास होईल. कसे दिवस ते कळणार सुद्धा नाही तुला.
होईल, नक्कीच होईल. हा.
कसे दिवस ते कळणार सुद्धा नाही तुला, नाही का? साईमा प्रवास आहे, सुखाची वारी आहे.
चालेल, बघा राजचे पण ब्लॉग खूप चांगले असतात, आम्ही डेली बघतो.
चॅनल आपल्या लाईक करा, शेअर करा आणि काय करा, सबस्क्राईब करा, नक्कीच करा सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, जय साजरा करेल मी. हा फुल घामाघूम झाला मित्रांनो. तुम्हाला प्लसचा ब्लॉग कसं वाटतं सांगा म्हणून. लाईक करा, शेअर करा मित्रांनो, खूप खूप सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय.